करणारा आणि कालच्या अनिष्ट, असभ्य आणि असंस्कारिक मान्यतांना तिलांजली देणारा ठरावा आणि यासाठी म्हणून आज मी भदंत नागदिपंकर संसदेच्या मार्गदर्शक या नात्याने या आजच्या कार्यक्रमाच्या संगीतमय वाटचालीच्या सर्व कलावंतांच्या प्रती मैत्री भावना व्यक्त करतो आणि त्यांचे प्रबोधन ऐकण्याकरता उपस्थित झालेल्या या सर्व माता भगिनींच्या प्रती मैत्री भावना व्यक्त करतो आणि कालच्या उणिवा, कालचे दोष आणि कालच्या चुकांना तिलांजली देऊन या परिक्षेत्रामध्ये घर तेथे सैनिक, गाव तेथे शाखा निर्माण करताना त्या भीमाला त्या रमाला, त्या भीमाला त्या रमाला मी इथे पाहतो, या समाजा या समाजा तुला मी इथे पाहतो, त्या समाजा तुला मी फुले वाहतो, या रमाला भीमाला मी इथे पाहतो, या समाजा तुला मी फुले वाहतो. यानंतर आयुष्यमान आयुष्यमती निशाताई यांनी आपल्या सांस्कृतिक कार्यक्रमाला काही वेळ अधिक झालेला आहे आणि कार्यक्रम लांबतो आहे, तेव्हा वर्तमानामध्ये आमच्या बुद्धगया महाविहाराच्या संबंधातून आज पत्रपरिषद होती आणि ती सहाच्या नंतर सुरू झाली आणि त्यामुळे यायला उशीर झाला, याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो आणि आजच्या या कार्यक्रमाची विस्तार सुरुवात आयुष्यमती निशाताई यांनी करावी अशी मी त्यांना सूचना करतो.